टॅगलाईन कुणी चोरू शकत नाही, कारण जे हाय ते हाय आणि नाय ते नाय. शेतकरी मित्रांनो, आपल्या agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेला आहे टॉप क्वालिटीचा chaff cutter. याला मराठीमध्ये आपण म्हणतो कडबा कुट्टी मशीन. आपला चारा आपण कापू शकता या मशीनच्या मदतीने एका स्ट्रोकमध्ये. एका तासाला 450 ते 500 किलो पर्यंत चारा आपण कापू शकतो. यामध्ये बघू शकता आपण कन्व्हेअर सिस्टीम दिलेली आहे. या मशीन सोबत तुम्हाला 3 HP ची मोटर सुद्धा येणार आहे, जी की आपल्या सिंगल फेजवर चालते. बेल्ट सिस्टीम आपण दिलेली आहे. यामध्ये कन्व्हेअर आहे तो आपला लेदरचा सुद्धा आहे आणि दुसरा एक आहे तो मेटलचा सुद्धा आपण कन्व्हेअर दिलेला आहे. या मशीनला आपण 2 गिअर प्रोव्हाइड केलेले आहेत. 1 इंच 2 इंच असा आपण चारा कापू शकतो. बघू शकता हे गिअर सिस्टीम अशा प्रकारे आपण या मशीन सोबत दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनची गिअरची सिस्टीम कशी आहे, इंटरनल गिअर कसे आहेत ते सुद्धा तुम्ही यामध्ये बघू शकता. तर हे टॉप क्वालिटीचं मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा किंवा कंपनीला जर भेट द्यायची असेल तर त्यावर संपर्क करून तुम्ही कंपनीला भेट सुद्धा देऊ शकता. आणि असं जर तुम्हाला लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.